नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत अशी मी प्रार्थना करते सर्व देवांपाशी. सदैव तुम्ही चांगलेच राहा. हे बघा, हे मिट्टूला असं कालवून खाऊ घालावं लागते. हे बेसन पीठ आणि ज्वारीचं पीठ आहे डाळीचं. आता 6 महिने 7 महिने झालेत, पण तरी पण मी त्यांना खाऊ घालते, मागते ते म्हणून. हे बघा, आज माझी आहे एकादशी, त्यासाठी भिजवलं मी साबुदाणा. थोड्या वेळाने करणार आहे. या तुम्ही सगळेजण आपली यूट्यूब फॅमिली फराळाला. हे बघा, आज झालेली आहे आपली अशी पूजा. कलशाची अशी केली पूजा. अशी केली कलशाची पूजा. अशी झाली स्वामींची पूजा. लक्ष्मी. हे बघा, इथं रुक्मिणीची रांगोळी काढली आज एकादशी म्हणून. आज आलं तर जास्वंदला फुल तर गणपतीला व्हायले, तुम्ही बघू शकता. अशी झाली आहे आपली पूजा. आज एकादशीचं या सगळेजण साबुदाणा खायला, फराळ करायला. चला आता साबुदाणा केल्यावर दाखवते तुम्हाला. बघा मैत्रिणींनो, आपला साबुदाणा बनवून तयार झालेला आहे. आज माझी एकादशी, 1.5 वर्ष झाले एकादशी सुटले होते, माझं दुखत होतं म्हणून आता आषाढी एकादशी केली आणि आता म्हणलं चालू करावं एकादशी करायचे पंधरवडीचे. त्यासाठी बघा बनवला साबुदाणा. मला हिरव्या मिरचीचा आवडतं, थोडा मोठा कुट्टा टाकून असं बनवलं आपण साबुदाणा. या तुम्ही सगळे फराळाला. इकडं पिल्लूबाईंनी बनवलं आमच्या भात, बटाट्याची उकडलेल्या बटाट्याची भाजी बनवली. इकडं बनवल्या पिल्लूनी पोळ्या आणि आमची पिल्लू लागली इकडं जेवायला. इकडं आमचं बाळ जेवते, बाळ छोटं नाही मोठे. बघा, आपण देऊ कोकोला भात. राधा बघा, राधा येईनात आमची भात खायला. काल गेले होते मी, माझ्या मैत्रिणींनी सगळ्या स्टॉल लावले होते, कोणी पाणीपुरीचा, रेडीमेड रांगोळ्यांचा बघायला गेले होते. खूप छान स्टॉल होते त्यांचे, पाणीपुरी ते खाऊन आले. चला ये खाली, चला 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 चला. आली राधा, आली राज. त्यांना भुका नाहीत, आता थोड्या वेळा पहिले खाऊ घातले. चला, नाही यायचं, नाही खायचं.
खायचं खायचं, चल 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 चला या म्हणा, जेवण करायला या म्हणतो त्यांना. आज आमच्या मम्मीला एकादशी म्हणा, फराळ करायला या. नाही म्हणत तशी रुसली तू. नको ग बाई रुसू राधा. काय बोलते ग बाई तू? काय बोलती बघा कशी बोलती मला. काय बोलती तुला बोलता येते? चल खा, ये ये खाली ये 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 भात खा, चल चल चल. लय शहाणं बाळ आहे आमचं. आता कोकोला बी बघा भात. आले आले. कोकोला पण भात देऊ आपण. राधाला काय भूक नाही. आज आमच्या मिट्टूच्या पप्पाची काढली दाढ, त्यांची दाढ दुखायली, आराम करायला इकडं आहे कोको. कोको चल चल कोको, खा भात, भात खा, गरम भात खा, चल. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. धन्यवाद.